जय आदिवासी.
आदिवासींसाठी हक्काचे घर आणि शिक्षणासाठी प्राधान्य देणारे डॉक्टर विखे पाटील यांचे प्रतिपादन. विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून देशातील आदिवासी बांधव विकासाच्या मुख्य प्रवाहात येत आहे. आदिवासी समाजाच्या उज्ज्वल भविष्याकरिता हक्काचे घर, शिक्षण आणि रोजगार मिळवून देण्यासाठी प्राधान्य देणार असल्याचे प्रतिपादन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. जागतिक आदिवासी दिनानिमित्त रहीमपूर येथे भव्य मिरवणूक, आदिवासी एकात्मता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. भगवान वीर एकलव्य, बिरसा मुंडा आणि इतर महामानवांच्या प्रतिमांना वंदन करून मिरवणुकीला सुरुवात झाली. हजारो आदिवासी बांधव, माता भगिनी आणि युवक युवतींच्या उत्साही सहभागामुळे संपूर्ण परिसर जल्लोषमय झाला. जागतिक आदिवासी दिनानिमित्त रहीमपूर, तालुका संगमनेर येथे आयोजित कार्यक्रमात आमदार अमोल खताळ, ॲडव्होकेट बापूसाहेब गुळवे, मारुती मेंगाळ, शांताराम शिंदे, सविताताई शिंदे, गणपतराव शिंदे, सरुणा तुंबरकर, आशिष शेळके, विनोद सुरवशी, अनिल बेर्डे, माऊली वरपे, अरुण शिंदे, सचिन शिंदे, पप्पू गाडे आदी मान्यवर तसेच ग्रामस्थ व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी साम्राज्य ग्रुपच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा भव्य नागरी सत्कारही करण्यात आला. सत्कार स्वीकारून डॉक्टर विखे पाटील यांनी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले. या कार्यक्रमात बोलताना डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले, आदिवासी समाज हा आपल्या संस्कृतीचा अभिमान आहे, परंतु अनेक दशके हा समाज विकासाच्या प्रवाहापासून वंचित राहिला. अजूनही सव्वीस गावातील आदिवासी बांधव अतिक्रमणात व असुरक्षित ठिकाणी राहतात. पुढील एक वर्षात प्रत्येक गावात शिबिरे घेऊन त्यांना हक्काचे घरकुल, दर्जेदार शिक्षण आणि सरकारी योजना मिळवून देण्यासाठी मी स्वतः कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, आपल्या युवकांनी शिक्षण, नोकरी, व्यवसायाच्या माध्यमातून प्रगती करावी हा माझा संकल्प आहे. पुढील पंचवीस वर्षात अहिल्यानगर जिल्ह्याचा कलेक्टर एखादा आदिवासी युवक होईल, यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करायचे आहेत. गरीब जनतेचा आशीर्वाद ही आमची खरी ताकद आहे. त्या आशीर्वादाच्या जोरावरच आपण आदिवासी समाजाच्या विकासाचे स्वप्न पूर्ण करू, अशी ग्वाही दिली. कार्यक्रमादरम्यान डॉक्टर विखे पाटील यांनी आदिवासी युवकांना थेट आवाहन केले, तुम्ही माझ्याकडे नोकरीसाठी अर्ज करता, मी माझ्या घरातूनच सुरुवात करून तुम्हाला रोजगार देण्याचा प्रयत्न करीन. आपल्या समाजातील एकही कुटुंब बेघर राहणार नाही, याची जबाबदारी मी वैयक्तिकरित्या घेतो. यावेळी आमदार अमोल खताळ म्हणाले, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात आणले. आदिवासी बांधवांना सन्मान देण्याचे कार्य विखे परिवार करत असताना आपले महायुती सरकारही आदिवासी समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे सांगितले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर क्रांतीवीर राघोजी भांगरे या सर्व महामानवांच्या चरणी प्रणाम करून आणि पुढच्या एक वर्षामध्ये प्रत्येक आदिवासी समाज बांधवाचा मुलगा हा शाळेत शिकायला जाईल, त्याला कपडे द्या, त्याला पुस्तकं द्या, हे आपल्याला करायचं. हे मिरवणुकी होतात हो, मिरवणुकी होतात, नाच गाणं होतं आणि परत पुढच्या वेळेस कार्यक्रमाला आल्यानंतर एकाही आदिवासी समाजाला आपण घर देऊ शकलो नाही तर या कार्यक्रमाला काही अर्थ नाही. आपली जबाबदारी आहे, आपली नैतिक जबाबदारी म्हणून मला खरंच आनंद वाटतो जोर्वे गावातील आमच्या युवकांचे की जोर्वे गावामध्ये आदिवासी समाजासाठी आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून एक अभूतपूर्व अशी प्रधानमंत्री आवास योजना राबवतोय आणि सगळ्यांना पक्के घर देण्याचं काम आपल्या युवकांच्या माध्यमातून होतं. हे नुसतं जोर्वे गावापुरती नव्हे, रहीमपुरामध्ये पण आपण स्मशानभूमीसाठी निधी देण्याचा प्रयत्न केला. अहो, एक साधी डीपी द्यायला आदिवासी समाज बांधवांना वर्ष वर्ष वाट पाहावं लागते. एका डीपीसाठी, एका लाईटसाठी शिष्टमंडळ घेऊन यावं लागतं. हायमास्ट पुढाऱ्यांच्या घरी उभे, सरपंचाच्या डीप्या मंजूर होतात, सोसायटीच्या चेअरमनच्या डीप्या मंजूर होतात, संस्थेच्या संचालकाच्या डीप्या मंजूर होतात, पण आदिवासी समाज बांधवाला मूलभूत हक्काची त्यांच्या घरामध्ये असलेले विजेचे डीपे मंजूर होत नाही. आणि ही माझी शेवटची वेळ आहे या कार्यक्रमाला येण्याची. जेव्हा हे दोघं माझ्याकडे कार्यक्रम घ्यायला मोठा गर्दी घेऊन आले, वीस पंचवीस पोरांचा गठ्ठा माझ्याकडे आला. मी यांना एकच प्रश्न विचारला, याच्यापैकी आदिवासी किती आहेत? एकही नव्हता, एकही नव्हता. आणि मला आनंद वाटतो की या दोघांनी त्याचा बोध घेऊन सगळ्या तालुक्याच्या आदिवासी समाज बांधव आज इथं एकत्रित केले आणि हा कार्यक्रम घेतला, कारण की ही जनजागृती करण्याची वेळ आहे. तर आज एकविसव्या शतकामध्ये राज्यामध्ये आपलं सरकार आहे, केंद्रामध्ये आपले लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सरकार बनवलं. केंद्र सरकार, राज्य सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण काम करत आहोत. जिल्ह्याचे पालकमंत्री आपले, मतदारसंघाचे आमदार आपले, संगमनेर मतदारसंघाचा आमदार आपला, सगळ्या गावाचे सरपंच आपले, तरी सुद्धा जर आदिवासी त्यांच्या मूलभूत हक्कापासून वंचित राहत असतील तर ही सत्ता मला मान्य नाही, ही सत्ता मला मान्य नाही. आपल्याला हे काम करणं गरजेचं आहे आणि मी तुम्हाला कधीही पैसे द्यायला सांगणार नाही, तुम्ही फक्त याद्या तयार करा. आणि जो युवक पुढच्या सहा महिन्यामध्ये या आदिवासी समाजाच्या कल्याणासाठी काम करेल, जो युवक आदिवासी समाजाच्या प्रत्येक घरामध्ये जाऊन